ही गोष्ट आहे दोन मित्रांची. हिम्मत आणि मनसुख हे लहानपणापासूनचे जिवलग मित्र होते. एकत्र अभ्यास करत, खेळत, मजा करत त्यांनी शाळा आणि कॉलेज पूर्ण केले. त्यांना नोकरीही एकाच वेळी आर्मीमध्ये लागली. योगायोग असा की दोघेही एकाच तुकडीमध्ये काम करत होते. देशाची सेवा करत त्यांचे दिवस आनंदात चालले होते. पुढे अचानक युद्ध सुरू झाले आणि दोघांनाही युद्धाला जावे लागले. युद्धात मनसुखला गोळी लागली आणि तो खंदकात पडला. हिम्मत, कृपया मला मदत कर, मनसुख ओरडू लागला. कॅप्टनने मात्र त्याला तिकडे जाण्यास नकार दिला. तो पुन्हा पुन्हा विनवण्या करू लागला, पण हिम्मतला कॅप्टनची ऑर्डर नाकारता येत नव्हती. शेवटी हिम्मतने कॅप्टनला विनंती केली की तो माझा लहानपणीचा मित्र आहे, कृपया मला जाऊ द्या. कॅप्टनने इच्छा नसताना सुद्धा परवानगी दिली आणि तो आपल्या मित्राला वाचवायला निघाला. हिम्मत रांगत रांगत त्या खंदकात गेला आणि मनसुखला ओढून आणले. मनसुखला पाहताच कॅप्टन ओरडला, मी सांगितलं होतं तो जगणार नाही म्हणून, तरीसुद्धा तू गेलास. हे तुझं वागणं चुकीचं होतं. मी अजून एक सैनिक गमावला असता. हिम्मत कॅप्टनला म्हणाला, कॅप्टन, मी जे केले ते योग्यच होते. मी जेव्हा मनसुखजवळ पोहोचलो तेव्हा तो जिवंत होता आणि त्याचे शेवटचे शब्द होते, हिम्मत, मला खात्री होती तू नक्की येशील. मित्रांनो, मित्र तर सर्वांचेच असतात, पण मैत्रीमधला विश्वास जपता आला पाहिजे.